नमस्कार, मी ललिता आसटकर. तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या अगदी मनपूर्वक खूप खूप शुभेच्छा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्टंटिंगविषयी माहिती जाणून घेणार आहोत आणि ज्यांनी या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी करायला विसरू नये. सध्या आपला सगळ्यात सगळ्यांचा फोकस आहे तो वर तो म्हणजे स्टंटिंगवरती. आतापर्यंत त्याचा आढावा होत नसल्यामुळे किंवा आपल्या अनवधानामुळे आपण स्टंटिंगवरती लक्ष दिलेलं नाही आणि त्यामुळे ॲक्च्युअली जी मुलं स्टंटिंगमध्ये नाही आहेत ती मुलंसुद्धा स्टंटिंगमध्ये दिसू लागलेली आहेत. आता स्टंटिंग म्हणजे काय? त्या त्यांच्या प्रमाणित केलेल्या प्रमाणित केलेली जी उंची आहे ते वयानुसार जर गाठू शकले नाही तर ती मुलं ही स्टंटिंगमध्ये येतात. याचे देखील दोन प्रकार असतात, एक सिव्हिअर स्टंटिंग आणि एक मॉडरेट स्टंटिंग. पोषण ट्रॅकरमध्ये अगदी सोपं करून दिलेलं आहे. तिथे बघा तुम्ही प्रोफाईलमध्ये गेल्यानंतर ग्रोथ हिस्ट्री जर चेक केली तर त्या ठिकाणी तीन चार्ट दिसतात. त्यामध्ये एक पहिला चार्ट जो आहे त्यामध्ये अंडरवेट जे म मध्यम तीव्र M O W S O W, नंतर आहे सॅम मॅमची बालकं म्हणजे वेस्टिंग, आणि नंतर जे स्टंटिंग, स्टंटिंग म्हणजे सिव्हिअर स्टंटिंग आणि मॉडरेट स्टंटिंग. आता ही स्टंटिंगमध्ये का आली ती बालकं? ॲक्च्युली ती स्टंटिंगमध्ये नाही आहेत, परंतु आपण चुकीची उंची नोंदवल्यामुळे ती स्टंटिंगमध्ये आलेली आहेत. आपल्याकडे उंची घेण्यासाठी स्टेडिओमीटर आहेत. आता ती स्टेडिओमीटर जी आहे ती वापरत असताना आपण त्यावरती काही सूचना दिलेल्या आहेत, काही इंडिकेटर्स आहेत, ते आपण बघितले का, त्या सूचनांचा अभ्यास केला का आणि त्यानुसार आपण उंची घेतली का, हे अगदी महत्त्वाचं आहे. हे जर आपण केलं नसेल तर आपली चु उंचीची नोंद ही चुकीच्या ठिकाणी लागू शकते. आता जे स्टेडिओमीटर आहे ते अगदी सर्फ जिथे आपण ठेवतो तो सरफेस एकदम फ्लॅट असायला पाहिजे, फर्म असायला पाहिजे, जेणेकर जेणेकरून उंची घेताना त्याची हालचाल होणार नाही. ज्या बालकाची आपण उंची घेत आहोत त्याचं डोकं जे आहे जे ते एकदम न्यूट्रल असायला पाहिजे. शरीराचे जे उभं राहण्याची पद्धत, पोश्चर आहे ते फर्म असलं पाहिजे आणि त्याचे शोल्डर जे आहे अगदी रिलॅक्स असणं गरजेचे गरजेचे आहे. आणि अशा वेळेसच आपण ह्या सगळं बघून घ्यायचं आणि तेव्हाच आपण त्याची उंचीची नोंद करायची. जर आपण अशी उंचीची नोंद जर केली नाही तर मग काय होईल, ती चुकीच्या ठिकाणी लागेल. एखादा बालक रडत असेल आणि आपण असं उभं केलं, त्याची उंची नोंदवली आणि हे केलं तर मग त्याचं डोकं हलतं आहे, शरीराची व्यवस्थित हे नाही, पायाची चूल नाही आहे आणि त्याचे शोल्डर पण रिलॅक्स नाही आहे, तर अशा वेळेस काय होतं, ती उंची प्रभावित होऊ शकते आणि ते बालक स्टंटिंगमध्ये नसतानासुद्धा आपल्या चुकीच्या उंचीमुळे ते स्टंटिंगमध्ये जाऊ शकते. म्हणून ही काळजी घेणं गरजेचं आहे. आता आणि मग कधी कधी काय होतं, आपण दोन तीन महिने उंची न घेता म्हणजे गृहीत धरून तीच ती तीच ती उंची टाकायची, इकडे वजन वाढत आहे आणि उंची जशीची तशीच आहे, अशा वेळेससुद्धा ते मूल स्टंटिंगमध्ये स्टंटिंगमध्ये येऊ शकते. तर त्यामुळे दर महिन्याला उंची घेणं फार गरजेचं आहे. आपलं एक एक ते पाच तारखेदरम्यान आपण अगदी डिसाईड करून घ्यायची माझी एवढी लाभार्थी आहेत, मला एका वेळेस गोंधळ गडबड होऊ नये यासाठी आपण वयोगटानुसार ती जर मुलं बोलवली तर आपल्याला आपलं काम करायला सोपं जाईल. कारण तीन ते सहा वयोगटातली जी मुलं आहेत ती समजदार आहेत, त्यामुळे त्यांचं पहिले करून घ्यायचं, मग सहा महिने ते तीन वर्षाचे, मग शून्य ते सहा महिने, अशा पद्धतीने जर आपण केलं तर आपल्याला काम करायला सोपं जाईल आणि आपलं काम आपण स्मार्टपणे करू शकू. आता राहिला प्रश्न उंची कोणाची घ्यायची आणि लांबी कोणाची घ्यायची. आता दोन वर्ष ते सहा वर्षापर्यंतच्या मुलाची आपल्याला उंची घ्यायची आहे आणि शून्य ते दोन वर्षापर्यंतच्या मुलाची लांबी घ्यायची आहे. आता लांबी घेण्यासाठी आपल्याकडे आहे इन्फंटोमीटर. इन्फंटोमीटर आहे, त्याला बे बेबी स्टुडिओमीटरसुद्धा तुम्ही म्हणू शकता. त्यावरती सुद्धा लांबी घेत असताना आपण एक एक काळजी घेणं गरजेचं आहे की त्या बाळाला खाली झोपवताना अगदी सहजपणे त्याला खाली खाली ठेवायचं या इन्फंटोमीटरवरती, त्याचं डोकं मागच्या बाजूला रेस्ट होईल त्या बघायचं. लहान मुलाचे पाय जे असतात ते थोडेसे असे जवळ आल्यासारखे असतात, म्हणून थोडं गुडघ्यावर दाब द्यायचं म्हणजे ते सरळ होतील. आणि एका हाताने त्याचं डोकं असं फर्मली पकडायचं, त्याला त्रास होणार नाही अशा पद्धतीने. आणि मग नंतर त्याची लांबी आपण घ्यायची. म्हणजे ह्या जर चुका तुम्ही जर केल्या नाहीत तर तर तुम्ही अगदी अचूक प्रमा अचूक पद्धतीने त्याची लांबी घेऊ शकता. आता आपल्याकडे काही ठिकाणी उंचीच्या पट्टीवरती सुद्धा उंची घेतल्या जाते, तर त्यावेळेस ती उंचीची पट्टी प्लेन सरफेसवर लावली आहे का हे बघणं गरजेचं आहे. उबडधोबड भिंत असेल, खाली स्कर्टिंग लागलेली असेल, उंचीच्या पट्टीचा काही भाग असा खाली आलेला असेल, अशा वेळेससुद्धा ती उंची योग्य होणार नाही. म्हणून ह्या सगळ्या गोष्टी आपण बघणं फार गरजेचं आहे आणि ह्या स्किप केल्या तर आपलं काम आपण स्मार्टपणे करू शकतो. आणि उंची जर व्यवस्थित आपण घेतली आणि वजन आणि उंची व्यवस्थित घेतली तो डॉट व्यवस्थित लागतो आणि जी मुलं आपली अनवधानाने स्टंटिंगमध्ये आलेली आहे ती नॉर्मलमध्ये आपल्याला दिसतील. जेणेकरून आपल्याला माहीत आहे ना स्टंटिंगचं एवढं प्रमाण नाही आहे तरीसुद्धा मुलं आपले स्टंटिंगमध्ये दिसत आहेत, कारण ॲव्हरेज प्रमाणापेक्षा जास्त प्रमाणामध्ये आपली मुलं स्टंटिंगमध्ये आलेली आहेत. त्यावेळेस ह्या मला मी जेव्हा तपासणी केली त्यावेळेस मला ह्या सगळ्या गोष्टी लक्षात आल्या, म्हणून मी ह्या तुमच्याशी शेअर करत आहे. नक्कीच मला असं वाटतं की यामध्ये मी जे काही शेअर केलेलं आहे तुमचं का तुम्हाला काम करताना उपयोगी पडेल आणि आणि आपण आपलं काम चांगल्या पद्धतीने करू शकतो. Thank you.
पाय पाहिले का हिचे?
हम्म.
हिचे पाहिले का बाकीचे हिचे?
हम्म.
सत्त्याण्णव पॉईंट तीन. सत्त्याण्णव पॉईंट.